आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण पूर्वेत 3 दिवसापासून नागरिकांना पाणी मिळत नाहीये. कैलासनगर खडेगोळवली परिसरात नागरिक त्रस्त आहेत. आज पाणी टंचाईच्या विरोधात भाजपचे माजी नगरसेवक मनोज राय यांच्या नेतृत्वात महिला नागरिक थेट केडीएमसीच्या ड प्रभाग कार्यालयात पोहोचले आणि अधिकाऱ्यांना जाब विचारला. 70,000 नागरिक पाण्यापासून वंचित आहेत. प्रशासन करतंय काय? 3 दिवसापासून पाणी नाहीये, नागरिक कसे जगणार? कल्याणच्या अन्य भागात पाणी आहे, मात्र आम्हाला पाणी का नाही, असा संतप्त सवाल मनोज राय यांनी विचारलाय. येत्या 25 तारखेपर्यंत पाण्याची समस्या दूर झाली नाही तर महापालिकेच्या कार्यालयास टाळे ठोकू, एकही अधिकाऱ्याला कार्यालयात जाऊ देणार नाही, असा सज्जड दम प्रशासनाला दिला आहे.
2015 में मैं नगर सेवक बन के गया, तब से अर्जी पे अर्जी हम लोग दे रहे हैं। आज तक पानी का हर जगह पे इशू है। आज उधर का 4 वार्ड में 70,000 लोग रहते हैं कम से कम, और सब चाली है। बिल्डिंग नहीं है कि बिल्डिंग वाला नीचे टाकी रहता है, बिल्डिंग में आदमी स्टोरेज करता है। सब गरीब रहने, गोर गरीब रहने वाले, चाली में रहने वाले, सब झोपड़पट्टी है। और आज 3 दिन से पानी नहीं है और 15 दिन से रोज़ 10 मिनट पानी आ रहा है, 5 मिनट पानी आ रहा है। और हम लोग इनको बोल बोल के थक गए। इन्होंने कल्याणपुर को चुलता करके रखा है। आज चिकनघर वेतुलकर पाड़ा एरिया में यही कल्याण डोंबिवली महानगर पालिका में 2-2 बार पानी छोड़ते हैं, सुबह 7:30 बजे, रात को 9:30 बजे। आज कल्याणपुर में एक टाइम भी पानी नहीं है, 10 मिनट पानी नहीं मिलता है।
4 दिवस झाले पाणी नाही मिळत.
कल्याणपुर को ये लोगों ने चुलता करके रखा है पूरा, एक काम नहीं कर रहे अधिकारी लोग। 5 MLD पानी कभी का सैंक्शन है 2015 के पहले का, वो टाकी से आज तक वो पानी नहीं है लोगों ने लिया। अभी हमको वो पंप दिखा रहे हैं, हम लोग को एक लाइन मैसेज करते हैं लोग, बाद में बंद कर देते हैं कि पंप का काम चालू है। हफ्ते में 5 दिन का रिपेयरिंग का काम चलता है लोग का। मेंटेनेंस कल्याणपुर में ही होता है क्या मेंटेनेंस इनका?
अभी आश्वासन क्या दिया इन्होंने?
अभी हमने इनको बोला है कि 25 तारीख तक नहीं हुआ तो हम जन आंदोलन करेंगे, ड वार्ड का गेट बंद करेंगे, इधर किसी को भी अंदर नहीं आने देंगे हम लोग।
हाँ, अधिकाऱ्यांची भेट घेतली, माजी नगरसेवक मनोज राय देखील होते. काय तुमची मागणी आणि काय आश्वासन दिलं गेलं?
गेल्या 10 वर्षापासून आम्ही या पाण्याच्या समस्येला सामोरं जातो आहे. अनेक वेळा अनेक निवेदनं देऊन, आंदोलनं करून, या ठिकाणी येऊन प्रत्येक वेळी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत. आता जसं मनोज राय सरांनी सांगितल्याप्रमाणे 5 MLD Kota हा महासभेमध्ये मंजूर आहे, परंतु या नेतिवली प्लांटमधून, परंतु त्या बाजूचा पूर्ण पाणी हा डोंबिवली त्या त्या भागामध्ये जातो. कल्याण वेस्टला तुम्ही कधी ऐकलं आहे का हा अशी काय परिस्थिती निर्माण झाली? नाहीच आहे ती.
डोंबिवली में भी नहीं है।
फक्त डोंबिवली कल्याण यांच्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे का? तिथे मोठे मोठे कॉम्प्लेक्स आहेत, मोठे. आता आरोप करायला गेलो तर बरोबर वाटत नाही ते बोलणं मला, परंतु कल्याण पूर्वेची जनता ही यांना ना असे भेडबकरी गोरगरीब लोक जी पडलेच नाही ते यांच्यावर अन्याय चांगला करता येतो. सुशिक्षित लोक प्रश्न विचारतात, यांना प्रश्न विचारणारे नाही असं त्यांना वाटतं, म्हणून दरवेळी काय ना काय थातूरमातूर उत्तर देतात.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.